आप देख रहे हैं times twenty four news.
विविध समस्यांचे निवारण करिता उपमुख्य अधिकारी यांना निवेदन सादर. समस्या लवकरात लवकर निवारण करा. छोटूबाई. वरोरा शहरात नगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे हजारो नागरिक त्रस्त असून अनेक समस्यांचा सामना टॅक्स भरून सुद्धा नागरिकांना करावे लागत आहे. याकडे प्रशासन डोळे झाकपणा करीत असून यामध्ये शहरात अस्वच्छता निर्माण होऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. पुरातन काळापासून शहरांच्या मध्यवर्ती भागात असलेले महात्मा गांधी बगीचा यामधील आरो मशीन बंद असल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याची मशीन सुरू करण्यात यावी. अनेक स्ट्रीट लाईट हे बंद असलेले सर्व लाईट सुरू करण्यात यावे. संडास बाथरूम अस्वच्छतामुळे बंद आहे, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था व स्वच्छता करण्यात यावे. बगीच्यामधील रस्त्यांवर कचरा व घाण साचून आहे, ते साफ करण्यात यावे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असल्याने कीटकनाशक औषधींची फवारणी करण्यात यावी. वाचनालय नियमित वेळेवर सुरू करण्यात यावे. शहरातील मुख्य अंतर्गत व रोडवरील गड्डे बुजवण्यात यावे. शहरात मुख्य रोडवर बसून राहणारे मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा. शहरात मुख्य अंतर्गत रस्त्यांवरील बंद असलेले स्ट्रीट लाईट सुरू करण्यात यावे. शहीद बापूराव शेडमाके वार्डातील सहा लाख लिटर पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण झाले असून ते टाकी पाईपलाईन जोडून आठ दिवसात सुरू करण्यात येणार असे आम्हाला आश्वासन देऊन शहरात अनाउन्समेंट करून नागरिकांना सांगण्यात आले होते. जवळपास दीड महिना लोटून टाकी सुरू करण्यात आली नसल्याने शहरातील हजारो नागरिकांना पिण्याच्या पाण्याची अडचण निर्माण झाली आहे. तरी तातडीने टाकी सुरू करण्यात यावी. शहरातील हजारो नागरिक वर्षाचे पन्नास ते साठ लाख रुपये घंटागाडीचे कर भरत असल्याने शहरात प्रत्येक घरी नेहमी घंटागाडी कचरा उचलण्यासाठी पाठवण्यात यावी. नाल्या नेहमी सफाई करण्यात याव्या. कीटकनाशक औषधींची फवारणी करण्यात यावी. याबरोबर इतर सुद्धा मागण्यांचे निवेदन नगर परिषद कार्यालय उपमुख्य अधिकारी यांच्यासह आरोग्य निरीक्षक, बांधकाम अभियंता, पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी यांच्यासोबत चर्चा करून नागरिकांच्या उपस्थित निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मी व शहरातील नागरिक उपस्थित होते. निवेदनाची प्रत माननीय जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात आले. वरील मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन करण्यात येणार.